मित्रांनो, बैलगाड्यामध्ये एक उत्साह आणणार आहे, त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं एक सेलिब्रेशनची जी आपण म्हणू जी आस आहे ती पूर्ण करणारी ही सगळी मंडळी आहेत हालगी वादक, तर त्यांचं आपण मत घेऊया, कारण ही लोक प्रत्येक मैदानात असतात पण दिसली जात नाही. किती दिवसापासून वाजवत आहे हलगी?
आम्ही जसं चालू झालं मैदान तेव्हापासून मैदानात वाजवतो आणि चांगलं मग आम्हाला पण आनंद होतो गाडी जिंकलेल्या हे झालेल्या.
हम्म हम्म हो. किती लोकांची टीम आहे तुमची?
आमची आहे ना वीस जणांची टीम आहे. हा, वीस जण प्रत्येक मैदानात वीस जण असतोच आम्ही.
वीस जणांची प्रत्येक मैदानाला असतं? बर, आता बैलगाड्या चालू झाल्यापासून काय कशा पद्धतीनं होतं?
म्हणजे बैलगाड्या शर्यती हे झाल्यापासून चालू झाल्यापासून आमची ओळख पण झाली बैलांसंग.
हा हा
पहिली तर होतीच ओळख, आणि तेव्हापासून ओळख पण झाली सगळे. आता आम्हाला पण त्यांच्यासारखं वा- म- हे करावं आहे, घरातलं संबंध सारखं झाल्यात आणि ती पण आम्हाला समजते की आपला माणूस आहे म्हणून.
बर. मित्रांनो, एक व्यवसाय निर्मिती झाली बैलगाड्यामुळे आणि हे खूप महत्वाचं आहे. कसं असतं, तुम्ही म्हणजे किती दिवसभरात किती रुपये कमवता बैलगाड्यातून हे येतात तर?
दिवसभरात कमवतोय आम्ही सगळ्याला, म्हणजे वाटून येतात दोन्ही दोन्ही हजार रुपये येतात वाटून प्रत्येक मैदानात.
बैलगाड्यातील हा पैलू खूप मोठा आहे की रोजगार निर्मिती, आणि अशी कितीतरी मंडळींना रोजगार भेटलेला आहे.
हा,
मला अजून सांगा की किती वाजता येता तुम्ही सकाळी?
आम्ही डायरेक्ट इथं सातला मैदानात असतो.
हम्म
प्रत्येक मैदानात सातला मैदानात नारळ फोडायचा आम्ही असतो. आमच्या इथनंच म्हणजे नारळ फोडला की उद्घाटन झाले की आम्ही मग गट चालू होते. गट चालू झाले की तेव्हापासून मग आम्ही कोण शंभर देतो, कोण पाचशे देतो, ह्याच्यावरनं ह्याच्यात हे करतो आम्ही.
बर, पण बिंजोडला बी असता?
बिनजोडला पण असतो आम्ही प्रत्येक मैदानात बि- बिनजोडला असतो.
बर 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 हा
आता बिनजोडमधली सगळी मुंबईवाली, आपल्या इकडच्या भाग घाटातली ती सगळे आता ओळखले, ओळख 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 निर्माण झाली.
हम्म हम्म
ओळख निर्माण झाल्यापासून तेव्हापासून आम्हाला सगळे ओळखतात आणि आम्हाला तेव्हापासून कामं पण येतात चांगली.
बर बर. मित्रांनो, गाडी आलेली आहे, तर गाडी आलेली आहे, गाडी आल्यानंतर मला
हा.
दिसलं की असे पैसे खुश होऊन सगळे देतात ना.
हा,
आतापर्यंत सगळ्यात जादा कुणी किती रुपये रुपये दिलेत की खुश होऊन, का फायनल वेळेस जादा घेतात?
आता फायनल फायनल गतच झालेली आता इथं. आता आतापर्यंत आम्हाला पाच सहा जणांनी आतापर्यंत दिले, पाचशे पाचशे हजार पाचशे रुपये दिलेत आतापर्यंत.
हम्म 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 बर, ही सगळं यंत्र आहे, ही सगळी जे काय काय वाद्य आहेत ते कुठं आणता का स्वतःचीच आहेत?
हा, ही स्वतःचीच आहेत, ही स्वतःचीच आहेत आमच्या ग्रुप आहे.
हा, तुमचा एक ग्रुप आहे का वीस जणांचा?
हो, वीस जणांचा ग्रुप.
मित्रांनो, बैलगाड्यातील हा एक पैलू महत्वाचा आहे, हा एक पैलू, या पैलूमुळे अनेक लोकांना रोजगार निर्मिती झाली आहे. तर असंच बैलगाडी क्षेत्र वाढलं पाहिजे, चांगल्या गोष्टी दाखवल्या पाहिजेत, तर महत्वाचं बैलगाडी क्षेत्र आपली समुद्र समुद्र जाईल. धन्यवाद.